दुबई येथील साई भक्तकडून चोवीस लाख आठशे चाळीस रुपये किमतीचे आकर्षक नक्षीकाम असलेले सुवर्णातील ओम साई नाव साई चरणी अर्पण. साईबाबांचे भक्त देशातच नव्हे तर विदेशात देखील आहेत. हे भक्त बाबांच्या चरणी वेळोवेळी महागड्या वस्तू भेट करून आपली श्रद्धा प्रगट करतात असतात प्रगट करत असतात. बाबांच्या दर्शनासाठी आलेले भक्त बाबांच्या चरणी नतमस्तक होत त्यांना जे काही हवे आहे ते मागतात. मनोकामना पूर्ण झाल्यावर मानवेला मानलेला नवस पूर्ण करतात. दुबई येथील भक्ताची मनोकामना पूर्ण झाल्यावर या साई भक्ताने दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचे आकर्षक नक्षीकाम असलेले सुवर्णातील ओम साई हे नाव श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केले. या सुवर्णदानाची किंमत चोवीस लाख आठशे चाळीस रुपये असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. ओम साई हे अक्षर द्वारकामाई येथे बसविण्यात आले. यावेळी संस्थानच्या वतीने देणगीदार साई भक्तांचा सत्कार करण्यात आला.
दुबई येथील अ, साई भक्तांनी आज द्वारकामाईमध्ये जवळपास दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचा ओम साई या नावाची सोन्याची अक्षरं जी आहेत ते अ, बाबांना अर्पण केलेली आहे. अ, बाबांचा पूर्ण कालावधी जो आहे, जवळपास साठ वर्षाचा कालावधी बाबांनी आपलं जीवन जे आहे ते द्वारकामाईमध्ये व्यतीत केलं. त्या द्वारकामाईमध्ये ही ओम साई अ, या नावाने अक्षरं जी आहेत ते अ, लावण्यात आलेली आहेत. जगभरातून भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत असतात आणि दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. आजसुद्धा दुबईच्या साईभक्तांनी दान दिलेलं आहे. अ, त्यांनी दान दिल्यानंतर जे आहे ते अ, आपलं नाव जे आहे ते गुप्त ठेवण्याच्या अटीवर दान दान दिलेलं आहे आणि या अम, जे दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचं जे अ, दान आहे त्याची किंमत जी जवळपास चोवीस लक्ष रुपये आहे. मायेमध्ये अ, श्रद्धा आणि सबुरी अक्षर अशी अक्षरं ज्या ठिकाणी आहेत अ, त्याच ठिकाणी वर जे आहेत, ज्या ठिकाणी पूर्वी बाबा उभे राहायचे असे त्या ठिकाणी जे आहे वर ओम साई या नावाने अक्षरं जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत.